मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना शिबीराचे आयोजन, एकही महिला वंचित राहता कामा नये, आमदार डॉक्टर राहुल आहेर यांचे उमराणे येथे प्रतिपादन. महाराष्ट्र सरकारच्या वतीने राज्यातील महिलांसाठी नुकतीच लाडकी बहीण योजना घोषित करण्यात आली असून सदर योजनेमध्ये महिलांचे अर्ज भरून घेण्यात येत आहेत. या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. या संदर्भात आज दिनांक 16 जुलै रोजी देवळा तालुक्यातील उमराणे येथे आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्या प्रमुख उपस्थितीत महिलांचा मेळावा घेण्यात आला. या प्रसंगी प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज व माता सरस्वतीच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपक प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी बोलताना आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी सदर योजनेपासून एकही महिला वंचित राहता कामा नये असे आवाहन उपस्थित आशा सेविका, अंगणवाडी सेविका, सामाजिक कार्यकर्ते, तालुक्यातील विविध विभागाचे शासकीय कर्मचारी यांना केले. तसेच यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की तालुक्यातील तहसीलदार, गटविकास अधिकारी, CDPO यांनी एक समिती गठीत करून तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये गाव परत एक शिबिर आयोजित करून त्यामध्ये महिलांचे अर्ज भरून घेण्यात यावे. महिलांना कागदपत्रासाठी कुठेही अडवणूक होणार नाही याची देखील दक्षता घेण्याचे आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केले. तर यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणातून मोलाचे मार्गदर्शन केले. सदर मेळाव्यास उमराणा बाजार समितीचे सभापती चंदूदादा देवरे, देवळ्याचे तहसीलदार doctor Milind Kulkarni, BDO Bharatji Vende, CDPO madam, Umrana बाजार समितीचे संचालक तथा शिवसेना उपजिल्हा प्रमुख देवा बापू वाघ, तालुका विभाग प्रमुख दीपक दादा निकम, बाजार समितीचे संचालक मंडळ, उमराणा ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
लाडकी बहीण योजना, या योजनेचं आपल्या सर्वांना माहिती असेल. ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या आपल्या माता भगिनी यांच्या जीवनामध्ये बदल घडवावा याच्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि आपल्या महायुतीच्या सरकारने या योजनेची घोषणा केली. या योजनेच्या शुभारंभाप्रसंगी मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व अधिकारी, समोर उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, अंगणवाडी सेविका, आजपासून आपल्या मतदारसंघामध्ये आपण ह्या योजनेचा शुभारंभ करतोय. खरं तर ही योजना शासकीय आहे आणि शासनाने शासकीय अधिकाऱ्यांवर ही जबाबदारी दिलेली आहे की ह्या योजनेचा पुरेपूर उपयोग या आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व माता भगिनींना मिळावा. पण योजना जरी शासकीय असेल तरी ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, विशेष करून महायुतीच्या सर्व घटक पक्षांची, आपल्या पदाधिकाऱ्यांची, आपल्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची, की आदरणीय मुख्यमंत्र्यांनी ज्या मानसाने ही योजना आणलेली आहे, आपल्या ह्या महाराष्ट्र राज्यातल्या प्रत्येक माता भगिनींना दर महिन्याला 1500 रुपये थेट तिच्या खात्यात मिळावे याच्यासाठी मुख्यमंत्र्यांचं हे स्वप्न आहे. आणि खऱ्या अर्थाने बापू तुम्ही जसं सांगितलं, याच्या आधी वर्षानुवर्ष मागचे 5, 10, 20 वर्ष जर आपण पाहिले, त्याच्या आधीच्या ज्या योजना असायच्या, शासनाने एखादी योजना जाहीर केली की त्या योजनाला अटी शर्ती इतक्या राहायच्या की त्या योजनेमध्ये कोणी समाविष्ट होणार नाही याची काळजी शासन पुरेपूरपणे घ्यायचं. पण पहिल्यांदा असं ह्या महायुती सरकारने ही योजना आणली आहे आणि खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री महोदयांना याचे आपण आभार मानायला पाहिजे. 2 तारखेला जेव्हा ही योजना जाहीर झाली, 3 तारखेला, तेव्हापासून ज्या ज्या काही त्रुटी तिथं निदर्शनास आल्या, प्रत्येक दिवशी 2-2 3-3 GR काढून एकही आपल्या माता भगिनीला या योजनेपासून वंचित राहण्याचं कारण नाही. 21 ते 65 वयोगटापर्यंत ज्या कोणी इथं पात्र आपला लाभार्थी आहे, आपल्या तालुक्यामध्ये जवळजवळ 25,000 माता भगिनी याच्यासाठी पात्र होऊ शकतात. म्हणजे 25,000 महिलांपर्यंत आपण देवळा तालुक्यामध्ये लाभ देऊ शकतो. खरं तर आज या योजनेचा आपण शुभारंभ करतोय. आताच मंगरुळला चांदवड तालुक्याचा शुभारंभ मी करून आलो, पण दुर्दैवाने एक गोष्ट मला खेदाने आपल्या ह्या यंत्रणेला सांगावीशी वाटते की यंत्रणा आपले CDPO madam असतील, आपले BDO असतील, आपले तहसील असतील, तुम्ही जेवढी पाहिजे तेवढी मेहनत याच्यावर घेतलेली दिसत नाही. ज्या पद्धतीने आपल्याला प्रत्येक गणामध्ये हा कॅम्प घ्यायचा, प्रत्येक गणाच्या प्रत्येक गावाच्या प्रत्येक महिलेपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे. महिला बाल विकास मंत्रालयाने ही योजना जेव्हा राबवली तेव्हा आपल्या अंगणवाडी सेविकेंवर प्रामुख्याने ही जबाबदारी दिलेली आहे.
करावं याची मी पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सूचना मांडतो.
तुमच्याकडे किती अंगणवाड्या आहेत? 112. म्हणजे साधारणतः तुमच्या एका अंगणवाडी सेविकेकडे 150 ते 200 कुटुंब येणार, म्हणजे 150 ते 200 महिलांपर्यंतच तिला पोहोचायचं.
सर्व महिला भगिनी.
आता मंगरुळच्या कॅम्पमध्ये मी 2 अशा अंगणवाडी सेविकांचा सत्कार करून आलो ज्यांनी 100% त्यांचं काम करून टाकलं.
म्हणजे 200 कुटुंबांपर्यंत ते कुटुंब तुमच्या अंगणवाडी सेविकेशी कायम जुडलेलं, तुम्हाला रोज त्यांच्या माहिती आहे, तुम्ही त्यांच्यापर्यंत फक्त फॉर्म पोहोचवायचा. शासन पूर्णपणे प्रयत्न वरपासून करतंय आणि खाली जर आपण त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचू शकलो नाही तर मग दुर्दैव आपलं. एकीकडे शासन देतंय आणि आपण घेण्यास जर पात्र झालो नाही तर मग याच्यासारखे कपाळ करंटे आपण आहोत.
त्यानंतर या तालुक्यातील आदरणीय अधिकारी श्रीमान भरतजी
आणि ही काय नुसती अंगणवाडी सेविकेची, तुम्ही महिला आहात म्हणून तुमच्यावर जास्त जबाबदारी की आपल्या बहिणीला ती योजना द्यायची, पण त्याचबरोबर इथं मोठ्या प्रमाणात आपल्या गावांचे सरपंच आले, आपल्या सरपंचांनी आपल्या ग्रामपंचायतीने पण ही काळजी घेतली पाहिजे की आपल्या गावातल्या प्रत्येक प्रत्येक घरात लाभार्थी आहे ना, त्याला काय शोधायला काय जायचं.
ठिकाणी मी मनपूर्वक त्यानंतर आपल्या गावाला कायम पंचक्रोशीमध्ये येणारे दीपक भाऊ यांचा सत्कार आदरणीय बापू रंधारे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आणि आता ऑनलाईन ऑफलाईन हे सगळे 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 काढून टाकलेले. तुम्ही ऑफलाईन अर्ज भरा, तो आपल्या अंगणवाडी सेविकेकडे द्या, तिने अपलोड केला तिला 50 रुपये मिळतील, तुमच्या CSC सेंटरवाल्याने अपलोड केला त्याला 50 रुपये मिळतील.
या.
कोणालाही कुठेही शासनाने एवढी सोय केली की 1 रुपया खर्च करायची गरज नाही.
आपली सर्वांची अतिशय महत्वाची लक्षवेधी असणारी ही योजना आहे.
आणि तरी एवढी अनास्था जर आपण दाखवत असू तर याचं संशोधन करण्याची गरज आहे. मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये आपल्याला या 31 तारखेपर्यंत बीडीओ साहेब आणि तहसील साहेब आणि आपल्या CDPO madam कुठे, आपली जबाबदारी आहे 25,000 या लाभार्थ्यांपर्यंत तुम्हाला पोहोचावंच लागेल.
नदी सोरा पिंपळगावचे सरपंच यांचा सत्कार श्री संदीप पोपट करते. श्री नामदेव खैरनार वराळे येथील सरपंच यांचा सत्कार श्री बालाजी गावडे करतील.
या लाभार्थ्यांना लाभापासून वंचित ठेवण्याचं काही कारण नाही. आपल्या गावामध्ये जे आपले शेतकरी आहेत त्यांना पण मी आवाहन करणार आहे की आपल्या घरातल्या कमीत कमी महिलेचं तर आपण फॉर्म भरून घ्या. आपल्याला CSC सेंटरला जाता येत नसेल, आपल्याला आपल्या अंगणवाडीकडे नसेल, तर आता शासनाने कालच त्याच्यात मला वाटतं नारी शक्ती ऍप डाउनलोड करून घ्या, म्हणजे आपण घरातनंही ते अपलोड करू शकतो. याच्यापेक्षा शासनाने अजून वेगळं काय करायला पाहिजे की जेणेकरून आपण जागरूक होऊ. आपल्याला एका गोष्टीची थोडीशी जाण घ्या. एका कुटुंबाचं जर आपण थोडंसं नियोजन जर बघितलं तर एका कुटुंबामध्ये ह्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 2 लाभार्थ्यांना आपण लाभ देऊ शकतो. एक थोडंसं गणित बापू मांडून बघा. एकीकडे PM किसानचे केंद्र सरकार 6,000 रुपये वर्षाला देतं, त्याला राज्य शासनाने नमो शेतकरी योजनेची जोड दिली, अजून 6,000 मिळणार आहे, म्हणजे 12,000 रुपये वार्षिक हे मिळणार आहे. एका कुटुंबाने समजा घरातल्या 2 पात्र महिलांना या माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जर समाविष्ट केलं तर 3,000 रुपये महिन्याला म्हणजे 36,000 रुपये वर्षाला आणि अधिक PM किसानचे 12,000 म्हणजे जवळजवळ एका कुटुंबाला 48,000 रुपये वार्षिक साठी आपण पात्र होऊ शकतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.